सर, कडगाव गिजवणे या जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसकडून दिग्विजय कुराडे यांच्या पत्नी पौर्णिमा कुराडे या रिंगणात उतरले आहेत. त्यांच्याकडून आज अत्याळमध्ये प्रचार रॅली काढण्यात येत आहे. त्याच पद्धतीनं आज कॉर्नर सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घ्या. वहिनी, काय सांगाल, आपण विविध गावात जात आहे, मतदारांशी बोलताय, कसा प्रतिसाद मिळतो?
आतापर्यंत आम्ही जवळपास 14 गावातून फिरलोय. आम्हाला प्रतिसाद अगदी छान मिळाला आहे, कारण बऱ्याच प्रश्न आम्हाला इथं कळालेत आणि आम्ही आश्वासन दिलंय आमच्या मतदारांना की आम्ही ते नक्कीच सोडवू.
वहिनी, काय जाणवतंय, म्हणजे मतदारांचा कल काय राहील?
मतदारांचा कल खरं तर त्यांचे प्रश्न सांगण्याचंच आहे, हे मला आता कळालंय. आणि आता आम्ही बघू की मतपत्रिकेतून नंतर काय येणार आहे. आणि मला अशी खात्री आहे की आपले प्रश्न जे सोडवेल असं वाटेल त्यालाच लोक निवडतील.
वहिनी, तसं बघायला गेलं तर हा एक मोठा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे. आपण विविध ठिकाणी जात आहे, मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना मी हेच आवाहन करेन की सक्षम जो उमेदवार आहे, तुमच्या समोर येऊन जो तुम्हाला खात्री देतोय, तुमच्या समोर येऊन जो स्वतः सांगतोय की मी तुम्हाला मदत करेन, तुमचे प्रश्न सोडवेन आणि नेहमीच तुमच्यासाठी उपलब्ध असेन, तुम्हाला कधीही प्रश्न तुमच्या ऐकण्यासाठी तत्पर असेल, त्यालाच तुम्ही मत द्यावं, हेच आवाहन मी सगळ्या मतदारांना करेन.
वहिनी, त्याच पद्धतीनं एक महिला म्हणून आपल्या महिलांच्यासाठी काय योजना आपल्याकडून राबवण्यात येईल?
मी कालही सांगितले की महिलांचे प्रश्न अगदी खूप महत्त्वाचे आहेत. इथं आरोग्यापासून ते आपण म्हणतो की आर्थिक सक्षमता, ह्या सगळ्याविषयी जे जे उपक्रम असतील किंवा ज्या शासनाच्या योजना असतील त्या मी लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
धन्यवाद.